मी कुणाला कळलो नाही. मित्र कोण आणि शत्रू कोण, गणित साधे मला कळले नाही. नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही. मी कधी कुणाला कळलो नाही. सुगंध सारा वाटीत गेलो, सुगंध सारा वाटीत गेलो, मी कधीच दरवळलो नाही. केली सामना वादळाशी, त्याच्यापासून पळालो नाही. समोर गेलो संकटाला, त्याला पाहून कधी वळलो नाही. मी कधी कुणाला कळलो नाही. पचून टाकले सारे दुःख, कधीच मी हळहळलो नाही. आले जीवनी सुख जरी, कधीच मी हुरळलो नाही. मी कधी कुणाला कळलो नाही. मी कधी कुणाला कळलो नाही. कधी सोडिला कास सत्याचा, कधी ना सोडिला कास सत्याचा, खोट्यात कधीच मी मिळलो नाही. खोट्यात कधी मी मिळलो नाही. रुसून राहिलो, रुसून राहिले माझेच अगदी जवळके, कधी मी कुणाला कळलो नाही. कधी मी कुणाला कळलो नाही. ही कविता सुरेश भट यांनी म्हटलेली आहे.